नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर माझ्याकडे येते म्हशीचं दूध आणि म्हशीच्या दुधाला येते घट्ट दाटसर साय. तर मी नेहमी काढते लोणी या म्हशीच्या दुधाच्या साईचं. आणि हे बघा, आता ही पंधरा दिवसांची साय जमलेली आहे. अतिशय घट्ट अशी जाड साय असते ही. पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात मी साय काढून घेतली आणि पारंपरिक पद्धतीने सुद्धा मला लोणी काढता येते, पण मिक्सरवर अगदी झटपट होते. थोडेसे पाणी घातले, आता थोडे थोडे पाणी घालून मी फिरवणार आणि वरचं वरचं लोणी किती छान घट्टसर येणार बघा. अशा पद्धतीने मी पटापट लोणी काढून घेते आहे. जितकं आपण मिक्सर बारीक फिरवू ना तितके चांगले मऊ लुसलुशीत असे लोणी येते. पातेल्यात सर्व लोणी काढून घेतलेले आहे. आता मी कडवणार आहे लोणी. एकदम मंद आचेवर हळूहळू फिरवत फिरवत लोणी मी कडवणार आहे. एक दहा मिनटं झाल्यानंतर बघा अशा प्रकारे लोणी कडत कडत येते हळूहळू. आता हे कडत असतानाच मी याच्यामध्ये टाकणार आहे लवंग. हे बघा, दोन लवंगा घेतलेल्या आहेत मी. त्यामुळे कसे हे तूप जे बनते ते बाधत नाही लहान मुलांना. काही ठिकाणी विड्याचे पानसुद्धा घातले जाते, तुळशीपत्रसुद्धा घातले जाते. तर आता माझ्याकडे जी तुळस आहे ती पांढरी तुळस आहे, त्यामुळे मी घालत नाही आहे. खरं तर काळी तुळसच चांगली औषधी असते. आता हे लोणी कडून चांगले तूप झालेले आहे आणि ही बघा तुपाची बेरी अतिशय उत्कृष्ट आहे आणि तुपाचा जो सुगंध आहे, आहा हा, काय सांगू तुम्हाला, इतका सुरेख येतो आहे. तर हे तूप बनून तयार आहे. थोडेसे थंड झाल्यानंतर एका डब्यात मी भरून ठेवणार. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने तूप करता का घरी, ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.